आरती नवरात्रीची. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदेपासोनी घटस्थापना ती करुनी हो. मूलमंत्र जप करुनी भोवते रक्षक ठेवूनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारी गर्जती काय महिमा वर्णोतीचा हो. उदो अंबाबाई उदो बा माऊलीचा हो. उदो अंबाबाई उदो माऊलीचा हो. उदो कारी गर्जती काय महिमा वर्णोतीचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगे शेंदूर भरुनी हो. उदो करी गर्जती सकळ चामुंडा मिळूनी हो. उदो तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पाताळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीचे पदके कासे पितांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे तरीसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुतये सुतते येती लोटांगणी हो. उदो पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो. अर्ध अर्ध्यपाद्य पूजेने तुझला भवानी सविती हो. रात्रीचे समयी करीती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडिता हो. उदो षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊनी दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाला भक्त कुळा हो. उदो सप्तमीचे दिवशी सप्तशृंगी गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पुजारी खियला बरवी हो. भक्त संकटी पडता झेलुनी घेशी वरचे वरी हो. उदो अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पार्वती सह्याद्री पर्वती राहिली उभे जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो. सप्तश सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुनी हो. षडह अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुनी हो. उदो दशमीचे दिवशी अंबानी घेसी मल सीमोल्लंघनी हो. सिंहारूढ परी दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो. विप्र विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो. उदो बोलो उदो उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो अंबाबाई माऊलीचा हो.